ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी Prabandhbhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
सातपूर परिसरातील सातपूर कॉलनी या ठिकाणी विविध विकास संघटना संचलित श्री छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या चौदा संस्था चालकांसह नाशिक जिल्हा परिषदेच्या तत्कालीन शिक्षणाधिकारी वैशाली वीर झनकर यांच्या विरोधात सातपूर पोलीस ठाण्यात शिक्षक भरती प्रकरणी शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही भरती प्रक्रिया दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या काळात केल्याने त्यामध्ये नियमबाह्य शिक्षक भरती केल्याचा आरोप तक्रारदारांनी केला आहे. त्यामध्ये बनावट व खोटी कागदपत्रे तयार करून बोगस भरती करण्यात आली असल्याचे सांगण्यात आले आहे. या प्रकरणी फिर्यादी सामाजिक कार्यकर्ते चारू दत्त रामराव आहेर, वय वर्षे चाळीस, जिजामाता शाळा सातपूर कॉलनी यांनी फिर्याद दिली आहे. यामध्ये संस्थेचे संस्थाचालक बाळकृष्ण ढिकले, किसन जाधव, रामनाथ शिंदे, संपत आहेर, नरेंद्र वाणी, बन्सीलाल रायते, सखाराम पवार, शाळेचे लिपिक निवृत्ती रायाजी आहेर, ज्योती गरुड, दादाजी शिंदे, पंढरीनाथ शिंदे, नारायण पवार यांच्यासह जिल्हा परिषदेच्या तत्कालीन शिक्षणाधिकारी वैशाली वीर झनकर, उदय देवरे यांच्याविरुद्ध विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या फिर्यादीनंतर संस्थेचा अजूनही गैरव्यवहार समोर येण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे. तसेच छत्रपती शिवाजी विद्यालयात अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना मिळणारी शिष्यवृत्ती यातही मोठा भ्रष्टाचार झाल्याची कुजबूज देखील होत आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अश्विनी उबाळे करत आहेत. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी प्रकाश बागुल, नाशिक.
नोव्हेंबर दोन हजार सतरा ते नोव्हेंबर दोन हजार एकोणावीसपर्यंत या कार्यकारिणीवर माझी नेमणूक झालेली होती. सदर कार्यकारिणीत मी अल्पमतात असल्याने या मंडळींनी मला कधीही विश्वासात घेतले नाही. सदरच्या काळात यांनी बरीच बेकायदेशीर कामे केली. त्यापैकीच बोगस शिक्षण भरती केल्याबद्दलची माहिती मिळाली. त्यात तेरा उमेदवारांची मागच्या दाराने भरती झाल्याचे समजले. पैकी तीन चार उमेदवारांची कागदपत्रे शिक्षणाधिकाऱ्यांकडून माहितीच्या अधिकारातून आम्ही मिळवले. त्यात बोगस शिक बोगस जाहिरात, बोगस मुलाखत पत्र, बोगस नेमणूक वगैरे अनेक प्रकार दिसले. रीतसर शिक्षण संचालकांकडे तक्रार केली असता त्यांनी संबंधितांविरोधात गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. या प्रकरणी सातपूर पोलीस स्टेशन ते नाशिक कोर्ट असा अथक दीड वर्षे प्रयत्न केल्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे. लवकरच या प्रकारची प्रकरणाची शासन प्रशासनाकडनं योग्य तो न्याय मिळेल अशी मला अपेक्षा आहे. या व्यतिरिक्त इतरही खूप मोठमोठे आर्थिक व्यवहार, गैरव्यवहार व नोकर भरतीची प्रकरणे येथे आहेत.
आजही मेहरबान धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडून कुठलेही अधिकार प्राप्त झालेले नसताना बँक व्यवहार व तत्सम अधिकारहीन व्यवहार सदर मंडळी करीत आहेत. मोठे खर्च करण्याचे अधिकार नसताना मोठ्या प्रमाणात खर्च सुरू आहे. याबाबत सक्षम कार्यालयांकडे तक्रारी केलेल्या आहेत व करण्याचे काम सुरू आहे. माझ्यासोबत जुने जाणते माजी संचालक मंडळातील सदस्य यांच्या देखील बऱ्याच तक्रारी आहेत. सदरची तक्रार ही आमची सामूहिक तक्रार आहे. सदर प्रकरण ज्युडिशियल मॅटर असून तपासाधीन असल्यामुळे जास्त बोलणे योग्य ठरणार नाही असे मला वाटते. सदर प्रकरण उघडकीस आणल्यामुळे संबंधितांकडून माझ्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो अशीही मला भीती वाटते.
आपलं नाव?
मी चारुदत्त रामराव आहेर.